नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
वारकरी संप्रदायाची परंपरा असलेल्या गावातील अनेक वारकरी आळंदी, देहू, पंढरपूर इथं दरवर्षी जात असतात. त्याचबरोबर तालुक्यातील लक्ष्मण खेडेकर बुवा यांनी नुकतंच बेचाळीस गावातील भाविकांना घेऊन बुधवारी पितळवाडी गावातून एकत्रित तीर्थयात्रेला निघाले. गेली अनेक वर्ष खेडेकर बुवा गावातील भाविकांना घेऊन दहा ते पंधरा दिवसांची तीर्थयात्रा तालुक्यातील दहा ते पंधरा वाहनांमधून करत असतात. उत्तराखंड, चारधाम, काशी, गंगोत्री, अयोध्या यांसह राज्यातील त्र्यंबकेश्वर, नाशिक यांसह त्र्यंबकेश्वर नाशिक यासह इतर धार्मिक स्थळांना भेट देत ग्रामस्थांना धार्मिक स्थळाचं दर्शन घेता येणार आहे. खेडेकर बुवा यांच्या समवेत शेकडो भाविक नुकतेच तीर्थक्षेत्र यात्रेला निघाले असून त्यांचं स्वागत पितळवाडी ग्रामस्थांनी केलं. ग्रामस्थांनी वारीसाठी निघालेल्या सेवकांचा सन्मान करत शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित ग्रामस्थ यांनी अभंग प्रवचन वाणीद्वारे आध्यात्मिक बाबत विवेचन केलं, तर हरिभक्त परायण खेडेकर बुवा यांनी आपल्या वाणीतून चारधाम यात्रा आणि जीवनात यात्रेचं महत्त्व विशद केलंय.
मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते वैकुंठवासी कोंडरामदादा खेडेकर, हरिभक्तीपरायण भाऊ माधू शितकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्षे या चारीधाम यात्रेचा संकल्प आम्ही केला. आमचे दादा आमच्यातून निघून गेले, पण तो वसा या पोलादपूर तालुका नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला या परशुरामाच्या भूमीने छत्रपती शिवाजी महाराज रायगड किल्ल्याच्या पवित्र भूमीमध्ये गेली अनेक वर्ष असा मनोगत घातला की आपल्या भागातील गोरगरीब हा भारत देशातली द्वारका असू द्या, वृंदावन असू द्या, मथुरा असू द्या, अमरनाथ असू द्या, हरिदास असू द्या, ऋषिकेश असू द्या, नीलकंठेश्वर, कर्णप्रयाग, देवप्रयाग, सोनप्रयाग, गुप्तकाशी, जगन्नाथपुरी, सारी तीर्थ बाहर बार गंगा सागर एक बार. आणि या वर्षी रामेश्वरला आमचा संकल्प अकरावा पर्व आहे आणि अकरावा पर्वाचा आजचा सोन्याचा दिवस आहे. आज आम्ही या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आम्हाला शुभ आशीर्वाद दिलात. तो आशीर्वाद घेऊन आम्ही इथून आता पंचवीसशे किलोमीटर रामेश्वर पोचायचं आहे. तो आशीर्वाद कदाही काली आमचा समाजाने दिलेला आशीर्वाद मागे येणार नाही. आम्ही शंभर टक्के त्यात घोडदौड पुढे चालू राहील अशी या ठिकाणी आई कालकाई माता जन्यकुमलच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येता तरी सुखे या आणि जाता तरी सुखे या हा आशीर्वाद घेऊन, हा पितलवाडी वाखनचा आशीर्वाद घेऊन, पोलादपूर तालुक्यातला आशीर्वाद घेऊन आम्ही आज महाराष्ट्रामधून रायगड जिल्ह्यामधून तामिळनाडूमध्ये जाणार आहोत. हे रामेश्वर भगवान तुम्हाला सर्वांना सद्बुद्धी एवढी प्रार्थना करतो. या ठिकाणी आमचे बावलेकर साहेब, तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलात, तुम्हाला सुद्धा बुद्धिजीवी वैभव लाभो एवढी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.